विचार करा, समजा कोणाची जमीन सरकारने घेतली. कशासाठी? तर रस्ता रुंदीकरण किंवा असं काहीतरी सार्वजनिक काम. पण गंमत म्हणजे मोबदला म्हणून हातात पैसे नाही आले, आलं फक्त एक प्रमाणपत्र, TDR certificate. आता शहरांमध्ये हे TDR म्हणजे हस्तांतरणीय विकास हक्क हे बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. पण गावाकडे काय? म्हणजे ग्रामपंचायत हद्दीत हा TDR तिथे पण चालतो का? इथेच खरी उत्सुकता आहे, कारण जी माहिती मिळतीये ना ती थोडी गोंधळात टाकणारी आहे. आज आपण याच TDR संकल्पनेचा आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागात त्याचं काय स्थान आहे, काय मर्यादा आहेत, याचा जरा सखोल आढावा घेऊया.
आपल्याकडे काही माहिती आहे. एक गोष्ट आहे जी TDR सोप्या भाषेत सांगते आणि दुसरी थोडी अधिक तपशीलवार, म्हणजे नियमांवर आधारित आहे. ती ग्रामीण भागावर जास्त फोकस करते. तर आजच्या चर्चेचा उद्देश सरळ आहे, TDR म्हणजे काय, ते कसं चालतं हे समजून घेणं आणि मुख्य म्हणजे गावाकडे ते लागू होतं की नाही याबद्दल जी वेगवेगळी माहिती आहे त्यातलं नेमकं काय खरं आहे हे शोधणं. चला तर मग जरा उलगडा करूया याचा.
सुरुवात एका उदाहरणाने करू, म्हणजे पटकन कळेल. समजा पुण्यात शरद पाटील आहेत. त्यांची एक जागा होती 5000 चौरस फुटांची. आता शहरातून एक नवा 60 फुटी रस्ता जाणार होता आणि त्यासाठी महानगरपालिकेने त्यांची 2000 चौरस फूट जागा घेतली. आता गंमत काय झाली, शरद पाटलांना त्या जागेचे रोख पैसे नाही मिळाले. त्यांना एक सर्टिफिकेट मिळालं, नाव डेव्हलपमेंट राईट सर्टिफिकेट, म्हणजे DRC.
विकास हक्क मिळत आहेत.
बरोबर.
हेच विकास हक्क म्हणजे TDR, Transferable Development Rights.
अगदी.
TDR म्हणजे हस्तांतरणीय विकास अधिकार. हे शहर नियोजनात वापरलं जाणारं एक महत्त्वाचं साधन आहे खरं तर. जेव्हा सरकार सार्वजनिक कामासाठी खाजगी जमीन घेते तेव्हा मालकाला नेहमीच रोख रक्कम मिळते असं नाही. अनेकदा हा TDRचा पर्याय समोर ठेवला जातो आणि तुम्ही जे DRC म्हणालात ते याच TDR नावाचा हक्काचा कायदेशीर पुरावा असतो.
अच्छा, म्हणजे हे सर्टिफिकेट वापरून शरद पाटील काय करू शकतात? म्हणजे 2000 फुटांचा कागद मिळाला, पुढे काय?
त्यांच्याकडे मुख्यत्वे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे समजा त्यांची दुसरी एखादी जागा आहे आणि ती जागा TDR स्वीकारायला पात्र आहे, म्हणजे नियमात बसते, तर तिथे ते हे जास्तीचे 2000 फुटांचे हक्क वापरू शकतात. म्हणजे काय की त्या दुसऱ्या जागेवर नियमानुसार जेवढं बांधकाम करता आलं असतं त्यापेक्षा जास्त बांधकाम करण्याची त्यांना परवानगी मिळते.
ओके.
आणि दुसरा पर्याय जो जास्त कॉमन आहे खरं तर, तो म्हणजे हे हक्क विकून टाकणे, म्हणजे हे DRC certificate बाजारात विकणे.
कोणाला विकणार?
सहसा एखाद्या बिल्डरला किंवा डेव्हलपरला.
अच्छा, म्हणजे पैशाऐवजी विकासाचा हक्क, आणि तो हक्क तुम्ही एकतर स्वतः वापरा किंवा विका.
बरोबर.
पण हे कसं ठरतं की किती जास्त बांधकाम करता येईल? म्हणजे 2000 फुटाचा TDR म्हणजे किती मजले जास्त?
हां, इथे येतो फ्लोअर स्पेस इंडेक्स, म्हणजे FSI. मराठीत आपण त्याला चटई क्षेत्र निर्देशांक म्हणतो. समजा तुमचा 1000 चौरस मीटरचा प्लॉट आहे आणि त्यावर FSI 2 आहे, म्हणजे तुम्ही 2000 चौरस मीटर बांधकाम करू शकता.
आता जर तुमची जमीन TDR देऊन सरकारने घेतली असेल, तर तो मिळालेला TDR तुम्ही तुमच्या दुसऱ्या पात्र प्लॉटवर वापरू शकता आणि तिथला जो मूळ FSI आहे त्याच्या मर्यादेपलीकडे जाऊन बांधकाम करू शकता.
म्हणजे TDRमुळे तुमचा FSI वाढतो थोडक्यात.
अगदी. TDR तुमचा FSI वाढवतो. यात आणखी एक गोष्ट महत्वाची आहे. एक जनरेटिंग झोन असतो आणि एक रिसिव्हिंग झोन.
म्हणजे?
जिथे तुमची जमीन सरकारने घेतली, शरद पाटलांचं उदाहरणात, ती रस्त्यासाठी घेतलेली जागा, तो झाला जनरेटिंग झोन, म्हणजे जिथे TDR तयार झाला. आणि जिथे हा TDR वापरून अतिरिक्त बांधकाम करायला परवानगी आहे, तो झाला रिसिव्हिंग झोन. शहराच्या विकास आराखड्यात म्हणजे DPमध्ये हे झोन्स ठरवलेले असतात.
हे सगळं शहराच्या बाबतीत झालं. शरद पाटलांसारखी व्यक्ती तो TDR बिल्डराला विकू शकते, कारण शहरात बांधकामं सुरू असतात, बिल्डरांना जास्त FSI हवाच असतो.
हो.
मग त्याची एक बाजारपेठ तयार होते. म्हणजे पुण्यात कोथरूडमधला बिल्डर शरद पाटलांकडून TDR विकत घेईल आणि त्याला त्याच्या बिल्डिंगवर जास्त मजले बांधता येतील.
बरोबर.
सरकारला जमीन मिळाली, मालकाला TDRच्या रूपात मोबदला मिळाला, बिल्डरला जास्त बांधकामाचा फायदा झाला. म्हणजे कागदावर तरी हे सगळ्यांच्याच फायद्याचं गणित दिसतंय.
हो, तसं डिझाईन केलेलं आहे.
पण आता येऊया त्या कठीण प्रश्नाकडे. शहरात तर हे सगळं ठीक आहे, पण गावाकडे म्हणजे ग्रामपंचायत हद्दीत हे TDR प्रकरण चालतं का? इथेच आपल्याला दोन अगदी वेगळ्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत. एका माहितीनुसार हे फक्त शहरात जिथे DP आहे तिथेच शक्य आहे. पण दुसरी माहिती म्हणते की चित्र थोडं वेगळं आहे. काय गोडबंगाल आहे हे नक्की?
हो, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे आणि गोंधळ निर्माण करणारा आहे हे नक्की. कारण कसं आहे, दोन्ही माहिती पूर्णपणे चुकीच्या नाहीत, पण त्या परिस्थितीच्या वेगवेगळ्या बाजू मांडतात. जी पहिली माहिती आहे किंवा जी सर्वसाधारण समज आहे, त्यानुसार TDR मुख्यत्वे तिथेच लागू होतो जिथे एखादं नियोजन प्राधिकरण आहे, म्हणजे प्लॅनिंग अथॉरिटी, आणि त्यांनी मंजूर केलेला विकास आराखडा म्हणजे DP अस्तित्वात आहे. उदाहरणार्थ महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद क्षेत्र. कारण या DPमध्येच ते जनरेटिंग आणि रिसिव्हिंग झोन्स स्पष्ट केलेले असतात. आता अनेक ग्रामपंचायत हद्दींमध्ये असा तपशीलवार DPR किंवा झोनिंगचे नियम नसतात. त्यामुळे तिथे TDRची संकल्पना लागू करणं खूप अवघड जातं किंवा खरं तर होतच नाही. मग अशा ठिकाणी जमीन घेतली तर एकतर रोख मोबदला दिला जातो किंवा जमिनीच्या बदल्यात जमीन देण्याचा प्रयत्न असतो.
म्हणजे हे झालं एक बाजू. पण मग दुसरी माहिती काय म्हणते?
पण जी दुसरी माहिती आहे ती महाराष्ट्राच्या 2016च्या एकात्मिक TDR धोरणाचा आणि विशेषतः त्यानंतर आलेल्या UDCPR 2020चा संदर्भ देते. UDCPR म्हणजे एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली.
या नियमांनुसार TDRची व्याप्ती खरं तर वाढवण्यात आली आहे. ती फक्त शहरांपुरती मर्यादित ठेवलेली नाही. यात नगरपालिका, नगरपरिषदा, प्रादेशिक योजना क्षेत्र, रिजनल प्लॅन एरियाज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहरांच्या सीमेला लागून असलेले काही ग्रामीण भाग, Rural areas adjoining city limits, यांचाही समावेश आहे. या भागांमध्ये सुद्धा TDR लागू करण्याची तरतूद करण्यात आली आहे.
काय सांगताय! म्हणजे एकीकडे नाही आणि दुसरीकडे हो, पण काही अटींसह. मग सामान्य माणसाने काय समजायचं? हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो ना.
याचा अर्थ सरसकट असं म्हणता येणार नाही की ग्रामीण भागात TDR नाहीच.
अगदी बरोबर. सैद्धांतिकदृष्ट्या बोलायचं झाल्यास कायद्यानुसार किंवा सरकारी धोरणानुसार शहरालगतच्या किंवा प्रादेशिक योजनेत समावेश असलेल्या काही ग्रामीण भागांमध्ये TDR लागू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे झालं कागदावर. प्रत्यक्ष व्यवहारात मात्र असंख्य अडचणी आहेत आणि याच अडचणींमुळे कदाचित पहिल्या स्रोतामध्ये सरळ नाही असं म्हटलं गेलं असेल, कारण तो प्रत्यक्ष अनुभवावर आधारित निष्कर्ष असू शकतो.
कोणत्या अडचणी येतात? म्हणजे ग्रामीण भागात TDR वापरायचा म्हटलं तर काय प्रॉब्लेम्स आहेत?
अडचणी बऱ्याच आहेत. पहिली आणि मोठी अडचण म्हणजे जमिनीचे छोटे आणि विखुरलेले तुकडे, म्हणजे लँड फ्रॅगमेंटेशन. शहरांसारखे मोठे चौकोनी प्लॉट ग्रामीण भागात कमी दिसतात. जमिनीची मालकी अनेक लहान वाकड्या तिकड्या तुकड्यांमध्ये विभागलेली असते. मग अशावेळी TDRची नक्की गणना कशी करायची, तो कुठे वापरायचा, हे ठरवणं खूप क्लिष्ट होऊन बसतं.
हे तर आहेच.
दुसरी गोष्ट म्हणजे जागरूकतेचा प्रचंड अभाव. शहरातल्या लोकांना, बिल्डरांना TDRबद्दल बरीच माहिती असते, पण गावातल्या अनेक शेतकऱ्यांना किंवा सामान्य जमीन मालकांना TDR म्हणजे काय, त्याचे नियम काय, फायदे तोटे काय, तो कसा वापरायचा किंवा विकायचा झाला तर योग्य किंमत काय, याची काहीच कल्पना नसते. मग होतं काय की त्यांना एकतर योग्य मोबदला मिळत नाही किंवा ते आपला हक्कच व्यवस्थित मांडू शकत नाहीत.
तिसरी अडचण काय?
तिसरी अडचण आहे विकास झोनचे निर्बंध. म्हणजे सरकारने जरी तुमची जमीन घेतली तरी सगळ्याच जमिनींसाठी TDR मिळतो असं नाही. जर तुमची जमीन कृषी किंवा विकास न होणाऱ्या क्षेत्रात, म्हणजे ग्रीन झोन किंवा नो डेव्हलपमेंट झोनमध्ये असेल किंवा संरक्षित वनक्षेत्रात असेल किंवा नदीच्या पूररेषेत येत असेल, तर त्यासाठी TDR मिळत नाही आणि ग्रामीण भागात अशा जमिनींचं प्रमाण खूप जास्त असतं.
बरोबर.
आणि चौथी अडचण म्हणजे TDR स्वीकारणाऱ्या जागांची कमतरता, म्हणजे लॅक ऑफ रिसिव्हिंग झोन्स. शहरात कसं DPमध्ये ठरलेलं असतं की TDR कुठे वापरायचा, म्हणजे रिसिव्हिंग झोन कोणता, तशी स्पष्टता ग्रामीण भागात नसते.
मग TDR मिळाला तरी तो वापरायचा कुठे किंवा तो विकत घेणार कोण? कारण ग्रामीण भागात शहरांसारख्या उंच इमारती बांधायची मागणी नसते सहसा.
बापरे, म्हणजे नियम जरी असला तरी तो प्रत्यक्षात आणणं हे खूप मोठं आव्हान आहे गावात. कोणत्या प्रकारच्या जागांवर TDR अजिबात वापरता येत नाही, हे परत एकदा सांगाल का?
म्हणजे ते स्पष्ट होईल. हो, नक्कीच. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. एक, कृषी क्षेत्र, विकास निषिद्ध क्षेत्र किंवा हरित पट्टा इथे नाही वापरता येत. दोन, जैवविविधता उद्यान म्हणून जर जागा राखीव असेल तर नाही. तीन, नदी, नाला यांच्या पूर नियंत्रण रेषेच्या आतलं क्षेत्र, म्हणजे ब्लू लाईन किंवा रेड लाईनच्या आत, तिथे पण नाही. चार, तटीय नियमन क्षेत्र म्हणजे कोस्टल रेग्युलेशन झोन, CRZ कायद्याखाली येणारं क्षेत्र. आणि पाच, जिथे मूळ परवानगी असलेला FSI खूपच कमी आहे, म्हणजे 0.75पेक्षा कमी, तिथेही TDR वापरता येत नाही.
आता हे जे आपण नियम आणि शक्यतांबद्दल बोलतोय, याला काहीतरी कायदेशीर आधार असणारच ना? हे सगळं कुठून आलं?
हो, नक्कीच. या सगळ्याचा मूळ कायदेशीर आधार म्हणजे आपला महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966, ज्याला आपण MRTP Act 1966 म्हणतो. याच कायद्याच्या कलम 126(1) ब आणि क मध्ये स्पष्टपणे लिहिलं आहे की जमीन मालक नुकसान भरपाई म्हणून रोख रकमेऐवजी विकास हक्क म्हणजे डेव्हलपमेंट राईट्स स्वीकारू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे हक्क हस्तांतरणीय म्हणजे ट्रान्सफरेबल असतील, म्हणजेच TDR हा त्याचा कायदेशीर पाया आहे.
अच्छा, म्हणजे 1966च्या कायद्यातच हे आहे?
हो, पण हे नियम सुरुवातीला मुख्यत्वे DP असलेल्या शहरांसाठीच जास्त वापरले जायचे. नंतर जसा TDRचा वापर वाढला, त्यातल्या अडचणी समोर आल्या, तसे नियम अजून स्पष्ट करण्याची गरज वाटू लागली. याच प्रयत्नाचा भाग म्हणून मग 2016ची TDR policy आली आणि नंतर राज्य सरकारने 2020मध्ये ती एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली आणली, UDCPR 2020. या UDCPRच्या नियम 11.2मध्ये TDR कसा तयार होईल, तो कुठे वापरता येईल, कोण जारी करू शकेल म्हणजे महानगरपालिका, नगर परिषद, PMRDA सारखी नियोजन प्राधिकरणं, याबद्दल खूप सविस्तर नियम दिलेले आहेत. आणि याच नियमावलीने शहरालगतच्या काही ग्रामीण भागांचा सुद्धा समावेश करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यामुळे ती शक्यता निर्माण झाली ज्याबद्दल आपण बोललो.
म्हणजे MRTP Act हा मूळ कायदा आणि UDCPR 2020 हे सध्याचे तपशीलवार नियम, जे शहरी आणि काही प्रमाणात ग्रामीण भागांना पण लागू होतात. ओके, या सगळ्या चर्चेतून आता चित्र बरंच स्पष्ट झालंय असं वाटतंय मला तरी. आपण काय काय महत्वाचे मुद्दे शिकलो थोडक्यात?
हो, आपण काही गोष्टी नक्कीच स्पष्ट केल्या आहेत. एक म्हणजे TDR म्हणजे काय, तर सार्वजनिक कामासाठी जमीन दिल्यावर पैशाऐवजी मिळणारा विकासाचा हक्क. दोन, हा हक्क हस्तांतरणीय आहे, म्हणजे तो विकता येतो किंवा दुसऱ्या पात्र जागेवर वापरून जास्त FSI मिळवता येतो.
तीन, शहरांमध्ये जिथे डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे DP असतो, तिथे TDRची प्रक्रिया बऱ्यापैकी स्पष्ट आहे आणि वापरली पण जाते.
हो.
चार, आणि सगळ्यात कळीचा मुद्दा, ग्रामीण भाग. इथे परिस्थिती संदिग्ध आहे. एका बाजूने बघितलं आणि अनेकदा प्रत्यक्ष अनुभवानुसार जिथे DP नाही तिथे TDR नाही. पण दुसऱ्या बाजूला कायदेशीर तरतुदी म्हणजे UDCPRनुसार शहरालगतच्या किंवा प्रादेशिक योजनेतल्या ग्रामीण भागात TDR सैद्धांतिकदृष्ट्या लागू होऊ शकतो.
पण फक्त सैद्धांतिकदृष्ट्या.
हो, कारण पाचवा मुद्दा तोच आहे की या शक्यतेमध्ये जमिनीचे लहान तुकडे, माहितीचा अभाव, झोनिंगचे निर्बंध आणि TDR स्वीकारणाऱ्या जागांची कमतरता यांसारख्या अनेक व्यावहारिक अडचणी आहेतच.
आणि सहावा मुद्दा म्हणजे कायदे, MRTP Act 1966 आणि UDCPR 2020 हे महत्वाचे आहेत.
अगदी.
आणि या सगळ्यातून विशेषतः ग्रामीण भागातल्या जमीन मालकांनी काय लक्षात ठेवायला पाहिजे, काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपली जमीन कोणत्या सरकारी प्रकल्पासाठी घेतली जात असेल, तर सर्वात आधी ती जमीन नक्की कोणत्या झोनमध्ये येते हे तपासावं. TDRचा पर्याय आपल्याला उपलब्ध आहे का, असल्यास त्याचे काय फायदे तोटे आहेत, हे सगळं विचारायला हवं. आणि शक्य असेल तर सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहिती व्यतिरिक्त स्वतंत्रपणे एखाद्या कायदेशीर किंवा तांत्रिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा, कारण माहिती नसल्यामुळे नुकसान होण्याची शक्यता ग्रामीण भागात जास्त असते.
बरोबर आहे. म्हणजे माहिती घेणं, प्रश्न विचारणं आणि थोडं सावध राहणं खूप गरजेचं आहे, विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांसाठी. म्हणजे एकंदरीत पुढच्या वेळी TDRचा विषय निघाला की शहरातली प्रक्रिया जरी डोक्यात स्पष्ट असली तरी गावचं गणित खूप वेगळं आणि गुंतागुंतीचं असू शकतं, हे पक्कं लक्षात ठेवायला हवं.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला.
ही जी TDR प्रणाली आहे ती शहरी भागात कदाचित यशस्वी ठरत असेल काही प्रमाणात, पण ग्रामीण भागात जिथे जमिनीचे भाव वेगळे असतात, लोकांची माहितीची पातळी वेगळी असते, विकासाची गरज आणि प्रकार वेगळा असतो, तिथली सगळी गुंतागुंत आणि माहितीचा अभाव बघता ही प्रणाली खरोखरच सामान्य जमीन मालकाला रोख मोबदल्याइतकी सोपी, पारदर्शक आणि न्यायपूर्ण भरपाई देते का, की नकळतपणे या प्रणालीचा फायदा फक्त त्यांनाच जास्त मिळतो ज्यांच्याकडे जास्त माहिती, पैसा, संसाधने आणि बाजारात व्यवहार करण्याची क्षमता आहे, म्हणजे मोठे विकासक किंवा मध्यस्थ? या प्रणालीच्या न्याय्यतेवर विशेषतः ग्रामीण आणि कमी संसाधने असलेल्या जमीन मालकांच्या दृष्टिकोनातून अजून विचार व्हायला हवा असं मला वाटतं.